Ambernath मध्ये श्री स्वामी समर्थ मानव विकास अध्यात्मिक केंद्राचे संस्थापक गुरुवर्य अण्णासाहेब म्हस्के यांच्या सातव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. टाटा मेमोरियल हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने या भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये दोनशेपेक्षा जास्त नागरिक सहभागी झाले होते. तर एकूण एकशे बत्तीस रक्तदात्यांनी रक्तदान करून कॅन्सर रुग्णांना मदत करून आपलं सामाजिक कर्तव्य बजावलं. केंद्रातर्फे धार्मिक आध्यात्मिक कार्यांसोबत सामाजिक जाणीव जपत दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन, अनाथ आश्रमात अन्नदान असे उपक्रम राबविण्यात येतात. याही वर्षी हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी शिबिरात Ambernathचे युवा नेते निखिल वाळेकर, स्वप्नील बागुल यांनी सहभागी होऊन रक्तदान केलं. या शिबिराला माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, उगले महाराज यांनी उपस्थिती नोंदवली. यावेळी संकलित होणारं रक्त टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये कॅन्सरग्रस्त रुग्णांना देण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
श्री स्वामी समर्थ मानव विकास आध्यात्मिक केंद्रातर्फे आध्यात्मिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम केंद्रात होत असतातच, पण केंद्राचे संस्थापक गुरुवर्य अण्णासाहेब म्हस्के यांनी त्यांचं संपूर्ण जीवन समाजासाठी सार्थकी लावलेलं. तर आम्ही सामाजिक कार्यात सुद्धा सुरुवात करायची म्हणून आम्ही त्यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त आता हे सलग चौथं वर्ष आहे रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. रक्तदान शिबिरासाठी आपण कोणत्याही ब्लड बँकेला न बोलवता टाटा मेमोरियल हॉस्पिटलला बोलवतो. त्याचं कारण आहे की टाटा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये भारतभरातून कॅन्सर पेशंट जात असतात, गरजू पेशंट असतात, ते ऑलरेडी शारीरिक व्याधींनी त्रस्त असतात, त्यांच्याकडे फायनान्शियल तेवढी कंडिशन नसते की ते उपचार किमती त्यांना परवडतील. तर आपण टाटा कॅन्सर हॉस्पिटलला बोलवतो कारण की त्याच्यामुळे त्यांना हे जे रक्त आहे हे ते बिना कोणत्याही मोबदला घेता दिलं जातं. त्याच्यामुळे रक्तदाते जे दान करतात ते रक्त खरंच गरजू कॅन्सर पेशंट पर्यंत वापरलं जातं. म्हणून आपण दरवर्षी टाटा मेमोरियल हॉस्पिटलला बोलवतो आणि दरवर्षी शंभरच्या वर रक्तदाते सहभागी होतात. त्याच्यामुळे सगळ्या सर्व रक्तदात्यांचा आम्ही आभार मानतो आणि यावर्षी अंदाजे दीडशे रक्तबॅग संकलित होतील. त्याच्यामुळे रक्तदात्यांनी दिलेल्या या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल आम्ही स्वामी समर्थ केंद्रातर्फे सगळ्या रक्तदात्यांच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आदरणीय गुरुवर्य अण्णा अण्णासाहेब म्हस्के यांच्या सातव्या पुण्यस्मरण निमित्त आज येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. रक्तदात्यांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसादात त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो आणि त्यांचा वारसा, आदरणीय अण्णासाहेबांचा वारसा मुलींनी पुढे घेतलाय, पुढे पुढे चालवलाय, या या हे खूप अभिमानास्पद आहे. त्यामुळे त्यांचे पण त्यांना पण पुढे पुढील वाटचालीला बेस्ट ऑफ लक. आणि आता झालेल्या कार्यक्रमाला ज्यांनी ब्लड डोनेट केले त्यांचे पण जाहीर आभार.